नमस्कार मंडळी, आत्ता ना सायंकाळचे 6 वाजले आहेत आणि सायंकाळी बघा मी छान असे ना panipuriचा बेत बनवलेला आहे आणि खूप दिवसांनी मी panipuri बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकताय अशा ना पुऱ्या विकत रेडीमेड भेटतात, त्या पुऱ्या आणल्या आणि आणल्यानंतर बघा इथे मी छान अशा ना तेलामध्ये तळून घेतल्या आणि शौर्यला खायची होती panipuri. म्हटलं आता चला छानपैकी इथे आपण panipuriचा बेत बनवूया आणि इथे मी सर्व सारे ना पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि व्हिडिओच्या नादामध्ये थोडेसे आपले ना पुऱ्या थोड्याशा करपल्या गेलेल्या आहेत आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय. आणि बाकीचे पण मी सर्व ना पुऱ्या तळून घेतल्या आणि ह्याच्यासाठी ना panipuriवर खाण्यासाठी ना जे पाणी लागतं ना ते पण मी बनवलेलं आहे. तिखट आणि खट्टा मिठा असा panipuri बनवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय भरपूर सारे इथे ना मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि चिंच गूळ आणि त्याचं मी पाणी बनवलेलं आहे. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय छान असं ना चिंच गूळ आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं अद्रक आणि मीठ टाकून ना मी इथे ना panipuriबरोबर खाण्यासाठी ना पाणी बनवलेलं आहे. पण पुदिना माझ्याकडे नव्हती म्हणून मी ना फक्त साधं सिंपलच असं मी पाणी बनवलं आहे. आणि बारीक चिरलेला कांदा, चिपात आणि शेव आणि पुऱ्या आणि खूप भन्नाट लागते बरं का. आणि सायंकाळच्या असं वातावरणामध्ये ना panipuri खायला खरंच खूप भारी. आणि चला आता मी सर्वजणांना ना panipuri खायला बोलवते आणि खरंच सगळ्यांचा आवडीचा म्हणजे लहानापासून ते मोठ्यांपर्यंत आवडीचा म्हणजे panipuri. आणि इथे बघा शौर्य बाबू आमचा वेटिंगला होता आणि त्याला जस्ट फक्त शेव आवडते याच्यातून, मग तो इथे शेव पण खातोय. आणि मी त्याला म्हणत होते की पुऱ्या पण खा panipuriच्या, पण त्याला जास्तीची शेव आवडते आणि निम्मे सगळी शेव ना शौर्यने संपवलेली होती. आणि आता आम्ही सर्वजण ना खूप छान असे ना panipuriचा एन्जॉय करतो. आणि तुम्हाला आजचा माझा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या सगळे तुम्ही पण ना असं सायंकाळी ना छान छान panipuri खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.